12,000 रुपयाची लाच घेणारा कंत्राटी टेक्निकल इंजिनियर पंचायत समिती सिल्लोडचा अधिकारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. आज दिनांक 19 मार्च दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, रोहे सिंचन विहिरीचे बिल मंजूर करण्यासाठी 12,000 रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या सिल्लोड पंचायत समिती कंत्राटी टेक्निकल असिस्टंटला ACBच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. सदरील कारवाई ही मंगळवारी रात्रीच्या सुमारास करण्यात आली. अमोल हजारे, वय 34 वर्षे असे लाचखोर कंत्राटी टेक्निकल इंजिनियरचे नाव असून तक्रारी दिलेल्या तक्रारीनुसार मोजे हळदा येथील तालुका सिल्लोड शिवारातील गट क्रमांक 115मध्ये तक्रारदार याच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत व्यक्तिगत लाभार्थी सिंचन विहिरीची मंजूर झाली होती. त्या विहिरीचे 1,26,000 रुपयाचे बिल मंजुरीसाठी सिल्लोड पंचायत समितीचे लाचखोर कंट्रॅक्टर टेक्निकल असिस्टंट अमोल हजारे याने तक्रारदारकडून 12,000 रुपयाची लाचची मागणी केली. मात्र तक्रारदार याला लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने ACBकडे तक्रार केली होती. ACBच्या पथकाने तक्रारी पडताळणी करून मंगळवारी रात्रीच्या सुमारास ज्यूस सेंटरच्या वरती धाड मारली असता तिथे इंजिनियरची तपासणी करण्यात आली व सदरील इंजिनियरच्या 1,25,000 रुपये किमतीचा मोबाईल व खिशातील नगदी ACBच्या पथकाने जप्त करीत सदरील अधिकाऱ्याला अटक केली आहे. सदरील अधिकाऱ्यावरती विविध कलमांतर्गत सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सिल्लोड शहर पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.